उद्धवजींना त्यावेळी माझ्या समोर सांगितलं बाळासाहेबांनी, ह्या कार्यकर्त्यांना भविष्यात सांभाळू शकलाच नाही तर संघटना कशा पद्धतीने सांभाळशी हे मी काय सांगू शकत नाही. त्यावेळी साहेबांनी सांगितलं होतं आणि ते दिवस आज दिसत आहेत. म्हणजे BJP पक्षामध्ये मी जो आहे तो देवेंद्रजी फडणवीस साहेबांमुळे. कोणतीही कामं मी घेतली तर काही जण म्हणतात की कर्जाचे हे अशक्य आहे, अशक्य आहे, पण माझ्या शब्दकोशात अशक्य हा शब्द नाही.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपले स्वागत. मी सुहास शेलार, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. वडाळा नायगाव विधानसभेत यंदा इतिहास घडलेला आहे. भाजपचे आमदार कालिदास कोळंबकर यांनी वर्ल्ड रेकॉर्ड साधलेला आहे. सलग नवव्यांदा ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि आज आपल्यासोबत स्वतः आमदार का-, कालिदास कोळंबकर उपस्थित आहेत. साहेब, स्वागत आहे आपलं. विश्वविक्रम केलेला आहे, काय भावना आहेत आणि वडाळ्याच्या जनतेचे कशा प्रकारे आभार मानाल?
जी माझी इच्छा होती ती इच्छा माझ्या मतदारांनी पूर्ण केली आहे आणि वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जाण्याची सुरुवातीपासूनची इच्छा होती आणि जनतेने ज्या पद्धतीने मला साथ दिली ही साथ मी विसरू शकत नाही आयुष्यामध्ये. Maharashtra मध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये आजच्या परिस्थितीला मी टॉप सिनियर आमदार आहे. देशाच्या देशामध्ये सुद्धा अशा पद्धतीने मी सिनियर आहे. वर्ल्ड रेकॉर्डमध्ये गेला आहे. अशक्य ते शक्य होऊ शकते आणि माझ्या शब्दकोशामध्ये अशक्य हा शब्द नाही. कोणतीही कामं मी घेतली तर काही जण म्हणतात की कर्जाचे हे अशक्य आहे, अशक्य आहे, पण माझ्या शब्दकोशात अशक्य हा शब्द नाही.
तुमची Shivsena तून सुरुवात झाली. पहिल्यांदा जेव्हा निवडणूक लढला होता तेव्हा असं वाटलं होतं की वर्ल्ड रेकॉर्ड करेन, नवव्यांदा आमदार होईल?
तुम्हाला एवढंच सांगतो आणि नेहमीच मी सांगत असतो, की आई वडिलांनी जन्म दिला, परंतु राजकीय जन्म राजकीय जन्म दिला तो बाळासाहेबांनी. आणि जे आहे ते आहेच. आणि हे शेवटपर्यंत मी सांगत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही फॉर्म भरायला गेलो. त्याच्या आदल्या दिवशी सकाळी मी सिद्धिविनायक चैत्यभूमी स्वामींच्या मठात माहीमच्या दर्ग्यावरती आणि बाळासाहेबांच्या समाधीच्या इथे जाऊन मी दर्शन घेतलं. आणि ही प्रथा परंपरा अनेक वर्ष चालू आहे. आणि त्या पद्धतीने साहेबांचे आशीर्वाद घेतल्याशिवाय मी कधी पुढे गेलो नाही. आणि हे दिवस बाळासाहेबांनी दाखवले. आणि आज मी BJP पक्षात आहे आणि BJP पक्षामध्ये मी जो आहे तो देवेंद्रजी फडणवीस साहेबांमुळे. का माझी पाच कामं होती जनतेची आणि पाचही कामं साहेबांनी माझी करून दिली. मग त्यावेळी मी साहेबांना सांगितलं, साहेब मी माझी पाचही कामं तुम्ही करून द्या, मी ताकदीनिशी तुमच्या पाठीशी उभा राहीन. आणि त्या पद्धतीने साहेबांच्या पाठी मी ताकदीनिशी उभा राहिलो. जे आहे ते आहेच.
वडाळ्यात पस्तीस हजार मुस्लिम मतदार आहेत.
हा,
हे मतदार आपल्याकडे खेचून कालिदास कोळंबकरांचा पराभव करावा अशी रणनीती विरोधकांनी आखलेली होती, पण तुम्ही सगळ्यांना पुरून उरलेला आहात. हा नेमका चमत्कार कसा घडला?
एक तुम्हाला एवढंच सांगतो, जे काही प्रसंग माझ्यावरती आले नववी टर्म करेपर्यंत, आणि ते प्रसंग भयानक होते. वैयक्तिक काही स्वार्थ नाही, फक्त स्वार्थ होता तो जनतेचा. जनतेसाठी कामं व्हावी ही माझी मनापासूनची इच्छा होती. आणि त्या पद्धतीने देवेंद्रजींना मी सांगितलं, माझं पोलीस हाऊसिंग तुम्ही करून देत असाल बिडीचा माझं डेव्हलपमेंट ब्याण्णव एकर जमिनीवरती जी बिडीचं आहे ती डेव्हलप करून द्या. गिरणी कामगारांना डेव्हलपमेंट करताना त्यांना कार्पेट वाढवून द्या. भीमज्योतीचा एक विषय होता आणि ह्या माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये एक स्विमिंग पूल असावा आणि तो अवाढव्य अशा पद्धतीने असावा ही माझी एक मनापासूनची इच्छा होती. आणि त्या पद्धतीने ही पाचही कामं देवेंद्रजी साहेबांनी केली आणि त्याच्यामुळे त्यांच्या पाठी मी आज ताकदीनिशी उभा आहे.
उद्धव ठाकरेंचा या निवडणुकीत सुपडा साफ झालेला आहे. एक जुना शिवसैनिक म्हणून तुम्ही याबद्दल काय सांगाल?
मग एवढंच सांगतो की माझ्या चौथ्या टर्मला मला उमेदवारी देत नव्हते. चौथ्या टर्मला उद्धवजी मला उमेदवारी देत नव्हते, तर बाळासाहेब पाठी होते. मी आणि सुरेश गंभीर आम्हाला दोघांना उमेदवारी दिली नाही. मी कोणतरी त्यांना सांगितलं होतं की कोळंबकरांचं डिपॉझिट जाणार, सुरेश गंभीर पडणार. मुंबईमध्ये सगळं सीट जाहीर झाल्या, पण आमची दोघांची सीट जाहीर झाली. आणि परिस्थिती अशी झाली, भास्कर जाधव आमचे मित्रच आहेत, त्यांनी रत्नागिरीमध्ये भास्कर जाधव आणि पक्षाच्या काही नेत्यांशी वाद निर्माण झाले. त्यावेळी भास्कर जाधवनी काही उमेदवार उभं करण्याचं प्लॅनिंग केलं, पण त्यावेळी ते टीव्हीवरती एवढं हॅमरिंग झालं काही विचारू नका. आणि ते हॅमरिंग झाल्यानंतर इथे मुंबई शहरामध्ये काय वातावरण गढूळ होऊ नये म्हणून त्यावेळी आम्हाला दोघांनाही सीट देत नव्हते. पण हे वातावरण झाल्यानंतर आम्हाला सीट जाहीर केलं दोघांनाही. आम्ही दोघेही निवडून आलो. मी काहीतरी बत्तीस ते तेहतीस हजार मतं घेऊन निवडून आलो. आणि साहेबांना दुसऱ्या दिवशी मी गुच्छ गुच्छ घेऊन गेलो. ते साहेब सुरुवातीपासून सांगत होते, हे जे दोन कार्यकर्ते असे आहेत, ग्रासरूटचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर अन्याय होता कामा नये. एवढे वर्ष मी त्यांना जवळ ओळखतोय. मी ह्यांना ती इच्छा झाली नाही उमेदवारी द्यायची, पण भास्कर जाधव आम्हाला प्रसन्न झाले आणि त्याच्यामुळे आम्हाला दोन्ही आम्हाला दोघांना उमेदवारी जाहीर केली. मी हजारो बत्तीस हजार मतं घेऊन निवडून आलो. आणि अशा परिस्थितीमध्ये बाळासाहेबांनी मी साहेबांना गुच्छ दिला आणि साहेब खुश झाले. उद्धवजींना त्यावेळी माझ्या समोर सांगितलं बाळासाहेबांनी की उद्धव, अशा पद्धतीने कार्यकर्ते सांभाळ, हे कार्यकर्ते हाडामासाचे ग्रासरूटचे कार्यकर्ते आहेत आणि अशा वेळी ह्या कार्यकर्त्यांना भविष्यात सांभाळू शकलाच नाही तर संघटना कशा पद्धतीने सांभाळशी हे मी काय सांगू शकत नाही. त्यावेळी साहेबांनी सांगितलं होतं आणि ते दिवस आज दिसत आहेत. अशा साहेबांच्या मुखातले शब्द आहेत, पण मी कधी टीव्ही चॅनलवरती कधी सांगितलं नाही, कारण शेवटी साहेबांचा मी भक्त आहे.
बरोबर.
कधी कोणी मला जय Maharashtra बोललं तर मी त्यांना सांगतो बाळासाहेबांचा जय Maharashtra आहे त्या.
बरोबर.
हा
बाळासाहेब कट्टर हिंदुत्ववादी होते. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाची साथ सोडली म्हणून ही स्थिती त्यांच्यावर ओढवली असं वाटतंय का तुम्हाला?
बघा, एक तुम्हाला एवढंच सांगतो, बाळासाहेबांचे जे विचार होते हे वेगळेच विचार होते आणि त्या विचाराच्या पद्धतीने हे शून्यातून बाळासाहेबांना आमच्या माझ्या नायगावमध्ये का होतो, नायगावमध्ये बाळासाहेबांच्या आशीर्वादाने ही संघटना कालिदास कोळंबकरने उभी केली, शून्यातून उभं केलं हे सगळं. आणि अशा पद्धतीने कार्यकर्ते महत्वाचे असतात, नेते लोक महत्वाचे नाही, कार्यकर्ते संघटना वाढवत असतात, पक्ष वाढवत असतात. आणि तशा पद्धतीने आम्ही केलं साहेबांच्या आदेशानुसार. तुम्हाला त्यावेळेचा एक प्रसंग सांगतो. मातोश्री उभी करत होते बाळासाहेब, मातोश्री बाळासाहेब उभी करत होते त्यावेळी बाळासाहेब राहण्यासाठी तिथे आले होते फाईव्ह गार्डनच्या इथे, तिथे राहायचे बाळासाहेब बिल्डिंग, त्या एक एका बिल्डिंग मध्ये तिथे राहायचे. त्यावेळी साहेबांना तसा बंदोबस्त नव्हता.
त्यावेळी आम्ही, मी काय नववी का आठवीला होतो त्यावेळी, आम्ही वीस पंचवीस मुलं चटाया घेऊन जायचो आम्ही तिथे, आणि रात्री नऊच्या नंतर चटाया टाकून त्या बिल्डिंगच्या अवतीभोवती आम्ही झोपायचो आणि साहेबांना तिथे संरक्षण आम्ही द्यायचो. हे कोणाला माहिती पण नाहीये, परंतु साहेबांनी हे कधी कोणाला सांगितलं पण नाही आणि आम्ही कोणाला सांगितलं नाही. पण आज ना उद्या जनतेला समजलं पाहिजे हा मताचा मी आहे, म्हणून मी आठवण केली. असे ग्रासरूटचे आम्ही शिवसैनिक आहोत.
भाजप मागच्या पाच वर्षांपासून मुख्यमंत्री पदाच्या प्रतीक्षेत आहे. आता ती संधी चालून आलेली आहे. एकशे बत्तीस जागा भाजप जिंकलं. अशा वेळी मुख्यमंत्री कोण व्हावा असं तुम्हाला वाटतं?
बघा, ह्या बाबतीमध्ये एवढंच सांगतो, नेत्यांच्या मीटिंगमध्ये आधीच फायनल झालं की ज्यांच्या जास्त सीट असतील त्यांचा सीएम, हे जाहीरच झालं पक्षाच्या मीटिंगमध्ये. टीव्हीवरती आपण ऐकतोय. आता हायकमांड आमचं काय निर्णय घेते त्यांच्यावरती आहे. एवढीच माझी हे आहे. हायकमांडने ह्या बाबतीत निर्णय घ्यावा.
तुमचे मित्र नारायण राणे, त्यांची दोन्ही मुलं या निवडणुकीत विजयी झालेली आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ह्या बाबतीमध्ये माझा हायकमांडच निर्णय घेणार.
वडाळ्यातल्या जनतेची अशी मागणी आहे की आम्ही नवव्यांदा कालिदास कोळंबकर यांना मंत्री आमदार म्हणून निवडून आलेलो आहे, यावेळेस त्यांना मंत्रिपद मिळावं अशी मागणी आहे, त्याच्याकडे कसं बघताय?
बघा, ह्या बाबतीमध्ये पक्ष निर्णय घेईल, आमचा हायकमांड निर्णय घेईल. काही गोष्टी अशा आहेत की लहान तोंडी मोठा घास, असे काही गोष्टी आपण टीव्हीवरती ऐकतो. इतर पक्षात हे जास्त चालते, आमच्या बीजे BJP पक्षात जास्त चालेल. इतर पक्षात ज्या पक्षामध्ये आम काम करतो आपण त्यांची तत्व तिथे आपल्याला पाळायला पाहिजे आणि त्या पद्धतीने आम्ही पाळतोय. आम्ही काही बघून देवेंद्रजींना त्रास होता कामा नये ह्या मताचा मी आहे.
वडाळ्यातल्या जनतेनं आता तुम्हाला पुन्हा आमदार म्हणून निवडून दिलंय. पुढच्या पाच वर्षांसाठी वडाळ्याकरता तुमचं विजन काय असणार आहे?
अनेक कामं आहेत हो, तुम्हाला सांगतो, अनेक कामं आहेत. मी एकच काम सांगतो, मुंबईतील बी एस टी, ही बी एस टी काही लोकांच्या नजरा आहेत एखाद्या उद्योगपतीला द्यायची, मी अजिबात नाही द्यायला. ही बी एस टी आमच्या कॉर्पोरेशननेच चालवावी, पण चालवताना तिथले जे बी एस टीचे कर्मचारी आहेत, एवढी कमीत कमी पंच्याहत्तर एकर जमीन आहे बी एस टीच्या क्वार्टरची. ह्या कामगारांना सर्वांना हक्काची घरं द्यावी, शासकीय भावाने घरं द्यावी आणि बाकीचा जो शेरचा पट्टा येतोय, भाग येतोय, त्या भागात सेल करावा. आणि जो कोट्यानी पैसा येईल, जो कोट्यानी पैसा येईल तो फिक्स मध्ये ठेवून उद्या भविष्यामध्ये ही बी एस टी त्या व्याजावरती चालवा. आज नाही म्हणजे नऊ ते दहा कोटी मुंबई कॉर्पोरेशन देते बी एस टीचे कामगार रिटायर झाले ते त्यांना हे ना त्यांचं सर्व्हिस मिळत नाही, ते मुंबई कॉर्पोरेशन देते. आत्ताची परिस्थिती आहे. तर त्यासाठी ह्या पैशावरती उद्या भविष्यामध्ये हे बी एस टी चालवावी कॉर्पोरेशन ह्या मताचा मी आहे.
तुमच्या मतदारसंघात ट्रॅफिकची मोठी समस्या आहे, तर त्याच्यावर मात करण्यासाठी काय उपाय आहेत?
त्यासाठी मी एखादी जागा बघून पार्किंग लॉट बनवायची माझी एक मनापासूनची इच्छा आहे. त्या पद्धतीने मी त्या बाबतीत विचार करेन, ह्या मताचा मी आहे.
लोकसभेला महायुतीच्या विरोधात जनमत गेलं होतं, विधानसभेलाही फारशी स्थिती महायुतीला अनुकूल आहे असं चित्र नव्हतं, तरी सुद्धा भाजप आणि महायुतीने विक्रमी बहुमत प्राप्त केलं. यामागे काय नेमकी समीकरण जुळून आली असं वाटतं?
जरा ह्यावेळी तुम्हाला एवढंच सांगतो, मागच्या टायमाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने एक दोन चुका झाल्या की सत्तेमध्ये जाऊ ह्या मतात काही जण होते, व काही लोकांनी ज्या स्टेटमेंट दिल्या, Maharashtra तील कोणत्याही नेत्यांनी स्टेटमेंट, बाहेरच्या लोकांनी स्टेटमेंट दिल्या, आम्ही घटनेचा अमुक चेंजेस करू, हे करू, ते करू.
संविधान बदलणार,
त्यावेळी माझे मी माझ्या पक्षाच्या मीटिंगमध्ये सुद्धा मी सांगितलं की ज्याने स्टेटमेंट दिला त्यांना तिथल्या तिथे सस्पेंड केलं पाहिजे होतं.
आणि सस्पेंड झालं असतं तर विरो विरोधकांना तो चान्स मिळाला नसता. आणि विरोधकांनी ज्या पद्धतीने त्याचं बेनिफिट घेतलं आणि त्यांनी ठासून जो विरोध केला तो आपल्याला तापदायक. तिथल्या तिथे त्या लोकांना सस्पेंड केलं असतं तर ही परिस्थिती निर्माण झाली नाही त्यावेळी.
भाजपच्या नव्या मुख्यमंत्र्यांकडून तुमच्या काय अपेक्षा असणार आहेत तुमच्या मतदारसंघाच्या विकासासाठी?
बघा, एक तुम्हाला सांगतो, ग्रासरूटचा एखादा आमदार एवढं मोठं पद त्यांना मिळालं तर त्यांना सांगायला नको कोणती कोणती कामं, कोणतं डेव्हलपमेंट करावं, ते आपोआप करणार. जे आहे ते आहे. एखादा नवीन अपॉइंटमेंट केला तर त्याला सांगावं लागेल. तर एवढी वर्ष ते काम करतायत, हा ग्रासरूटचं काम करतायत आणि जनतेचं सुखदुःख त्यांना माहिती आहे, ते योग्य तो निर्णय घेणारच.
धन्यवाद साहेब MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते आमदार कालिदास कोळंबकर. वडाळा नायगावच्या विकासासाठी पुढची पाच वर्ष अहोरात्र मेहनत करेन असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.